सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील बाभूळगाव येथे मंगळवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. कपडे वाळत घालत असताना विजेचा धक्का बसल्याने एक महिला आणि तिचा मुलगा जखमी झाले, तर त्यांना वाचवण्यासाठी धावलेल्या पतीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत शेतमजुराचे नाव विक्रम रघुनाथ शिंदे, वय अठ्ठेचाळीस, राहणार बाभूळगाव असा आहे. मंगळवारी सकाळी सविता शिंदे या घराजवळ लाईटच्या मीटरजवळ कपडे वाळत घालण्याच्या प्रयत्नात असताना त्यांना विजेचा धक्का बसला. हे दृश्य पाहून त्यांचा मुलगा सुहास आणि पती vikram shinde धावत आले. आईला वाचवताना सुहासलाही विजेचा धक्का बसला. त्यानंतर vikram shinde यांनी पत्नी व मुलाला बाजूला केले, पण स्वतः गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सुदैवाने सविता शिंदे व मुलगा सुहास यांचा जीव वाचला असून ते दोघेही जखमी आहेत. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.